या रुग्णाला कावीळ झाली होती. त्यांचं बिलिरुबिन 29.44 इतक्या मोठ्या प्रमाणात होतं. त्यांनी कावीळीची तपासणी केली असता त्यांना हेपेटायटिस बी या गंभीर आजाराचं निदान झालं.
नमस्कार, माझं वय 57 वर्षे आहे आता चालू. सुरुवातीच्या काळामध्ये मला जेवण न जाणं, पोट फुगणं आणि लघवी पिवळी येणं हा त्रास होत होता. सुरुवातीला टेस्ट केल्या. टेस्ट केल्यानंतर त्यामध्ये हेपॅटायटिस बी निदान झालं आणि त्यावर पारंपरिक पद्धतीची जी औषधं आहेत आयुर्वेदिक ती घेतली, परंतु त्यानेही फारसा फरक पडला नाही.
त्यांनी पारंपरिक उपचार पद्धतीमध्ये ॲडमिट होऊन उपचार चालू केले, पण काहीही फरक जाणवला नाही. रुग्ण खूप अस्वस्थ होते. त्यांचं जेवण बंद झालं होतं. त्यांचं भान हरपलं होतं. एकंदरीत रुग्ण पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेत व झोपून होते. त्यांचं पोट फुगलं होतं आणि पोटात पाणी झालं होतं. जेवण नसताना देखील जुलाब जास्त होत होते.
हेपेटायटिस बीची चेकिंग आम्ही केली तर त्यात ते हेपेटायटिस बी आलं. मग परत आम्ही डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टर म्हटले तुमची कावीळ वाढली म्हणे आणि ॲडमिट होऊन जा. त्याच्या 2 दिवसांनी पुन्हा केली, 2नी वाढली, 4नी वाढली, असं करून कावीळ ती जवळजवळ 26वर गेली. kidney इन्फेक्शन केलं, एंडोस्कोपी केलं, 2D केली, सगळं केलं, पण ते म्हटले इन्फेक्शन वाढतच चाललं, आता याला एकच पर्याय आहे म्हणे, तो पेशंटचं 90% liver काम देत नाही आणि 10% काम देतो, तुम्हाला liver अर्जंट ट्रान्सफर करावं लागेल.
तज्ज्ञांनी रुग्णांचे liver 90% खराब झालं असून त्यांचा आजार kidney त पसरला आहे असं सांगितलं. तज्ज्ञांनी त्यांना त्वरित liver ट्रान्सप्लांट करण्याचा सल्ला दिला. या अवस्थेत त्यांनी Modern homeopathy चे औषधोपचार चालू केले. या औषधोपचारानं 15 दिवसातच रुग्णाला फरक दिसू लागला. ते पूर्णपणे शुद्धीवर आले. त्यांना जेवण जाऊ लागलं. त्यांच्या पोटातील पाणी कमी झालं. त्यांना पूर्वी होणारे सर्व त्रास हळूहळू कमी झाले.
जेव्हा आमचं पेशंट सिरियस झालं सप्टेंबरमध्ये, त्यावेळेस आम्ही Modern homeopathy चे डॉक्टर विजयकुमार माने यांच्याकडे गेलो आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी व्यवस्थित आम्हाला 101% गॅरंटी दिल्यामुळे आम्ही ते औषध सुरू केलं. मग थोडंसं 2-3 दिवसात थोडंसं पेशंट थोडंसं अन्न पाणी खायला लागलं. तिथे डॉक्टरच्या सांगण्याप्रमाणे आम्ही देत राहिलो, डोस औषधाचा खंडच केला नाही. डिसेंबर एंडला पेशंट चांगले 3-4 वेळेस जेवायला लागले. आज त्या औषधाचा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात फरक दिसलेला आहे, कारण रिपोर्टमध्ये आमच्या खूप बदल झालेले आहे.
मार्चच्या रिपोर्टनुसार त्यांचं बिलिरुबिन 29.44 वरून 0.98 इतक्या प्रमाणात कमी झालं. त्यांना आता ॲडमिट होण्याची व liver ट्रान्सप्लांटची देखील गरज वाटत नाही. आता हे रुग्ण नियमितपणे आपले कार्यालयीन कामकाज करतात. ते Modern homeopathy च्या औषधोपचारासह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.